नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मी इथे बनवत आहे गव्हाच्या पिठापासून शिरा. त्याला कडा प्रसाद म्हणतात, हलवा म्हणतात आणि लंगरमध्ये पण हा शिरा दिला जातो आणि खूप टेस्टी असतो आणि कमीत कमी 4 ते 5 दिवस आरामात टिकतो थंडीच्या दिवसात आणि उन्हाळ्यात तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर मंडळी, हा बनवत आहे मी कडा प्रसादाचा शिरा. आणि म्हणतात की जेवढं पीठ असतं तेवढंच ह्याच्यासाठी तूप लागतं. थोडंसं उरवायचं आपण, कारण की एवढं नाही तूप यूज करायचं. तर मी असा शिरा करत असते जेव्हा मला खाऊ वाटतो तेव्हा. तर आज सकाळी तिखट तिखट धपाटे खाल्ल्यानंतर नंतर गोड खाऊ वाटायला, तर त्यामुळं मी हे शिरा बनवायचं घेतलं. तर त्यातला आपण थोडासा तूप हा ठेवणार आहेत. मला वाटतं उरणार नाही, कारण की गव्हाचं पीठ हे भाजेपर्यंत लालसर आपल्याला तेवढ्या तुपाची गरज आहे.
अर्ध ग्लास पाणी आणि अर्ध ग्लास उपीट, अर्ध ग्लास उपीट.
अरे थांब थांब थांब, पीठ करतोय. पाणी घेऊन जा. ग्लास लय बाहेर आहेत आणि ह्याच्यात आहेत. तेवढं पप्पांना पुरेल का? कोणाला पाहिजे? तिथं आण. पलीकडचं ग्लास आण. हे धर. हे पप्पांना उपीट दे. तर करपता याला हलवा आधी ते ठेवून येतात. तर पाहताय ना मंडळी, तर असं तूप जास्त लागतं त्यासाठी.
आता याचा कलर आहे ना थोडासा बदामी आहे, तर हलकासा ब्राउनिश झाल्यानंतर आणि पिठाचा वास आल्यानंतर हे भाजलं आहे असं समजायचं. आणि हे प्युअर जास्त तुपातच बनतं, ही रेसिपीच अशी आहे. त्यामुळं औवा एवढं कसं तूप असं म्हणू नका प्लीज, <laughs> कारण की तेव्हाच टेस्ट येते. मी कमी तूप टाकून पण करून बघितलं एकदा, खरं घट्ट घट्ट होतं मग. गॅस कमी जास्त असं करत करत आपल्याला भाजायचं आहे. अजून उपीट घ्या, थोडंसंच खाल्लंय, एक पळी खाल्लाय, चहा पिल तर सोडा. त्यात काय खरकट नाही ना? पाणी संपलं, मोटर बंद आहे का? त्याला काय फिरवा. हे गव्हाचं पीठ आहे ना मंडळी, तूप जास्त पितं. आपलं रव्यासारखं तेवढंच थोडंसं तुपामध्ये कसं आपण शिरा भाजून घेतो किंवा आपण जो सत्यनारायणचा प्रसाद करतो ना भरपूर तुपामध्ये, तसा हा बनतो. बघा मी घातलाय आणि मी इथंपर्यंत घेतलं होतं पीठ, म्हणजे पूर्ण भरून पण नाही. आणि इतकं टेस्टी लागतं ना, आणि माझ्या मोठ्या मुलाचं फेवरेट आहे. इथं राजस्थानमध्ये जास्त बनवलं जातं हा प्रकार. आणि प्रसादाच्या वेळेस मी प्रसादासाठी म्हणून नाही करत आहे, असंच घरी खायला. आणि यात विलायची वगैरे खरं तर घालायची बिलकुल गरज नाही, एवढा टेस्टी आपोआपच त्याची टेस्ट सुटते ना पिठाची.
आणि खूप फार येतो, फार म्हणजे जास्त होतं, एक वाटीचं 2-2.5 वाटी एवढं हा हलवा होतो. आणि मी मुद्दामनी जाड असलेली कढई वापरली आहे, जेणेकरून आपलं जे गव्हाचं पीठ आहे ते करपू नये. गुरुवारी स्वामी समर्थांना वगैरे दाखवण्यासाठी हा असा हलवा मुलांसाठी आणि देवासाठी नैवेद्य दोन्ही आपल्याला करता येऊ शकतो. घरात मस्त वास घुमतोय. जसं आपलं बेसन असतं ना, बेसनचं आपण हे करतो ना लाडू, पहा आता अजून एवढा आहे. तर मी गॅस मोठा ठेवला आहे. जरा हलवत का राहायचं मंडळी, तर गव्हाचं पीठ एकदम बारीक असतं, त्यामुळं हलकंसं करपतं आणि आपल्या हलव्याला थोडंसं करपलेल्यासारखं वास लागतो म्हणून. त्यामुळं गॅस कमी जास्त आणि हात हलवलं पाहिजे. आम्ही जेव्हा नांदेडला गेलतो तर शीख लोकांमध्ये असा प्रसाद जास्त करतात, शीखमध्ये आणि पंजाबमध्ये पण करतात. अजून कुठे गेलतो आम्ही? त्या गावाचं मला नाव काटवेना. कर्नाटकमध्ये आम्ही गेलतो, तिथं देखील शिखांचं मोठं मंदिर आहे, तिथं देखील लंगरमध्ये हा प्रसाद असतो. तुम्ही बघता याचा क्रीमी कलर यायला. आपला कुंदा असतो ना, कुंदा, कुंद्यासारखा याचा कलर होतो आणि खायला पण तसंच लागतं. आणि कुठलंही ड्रायफ्रूट्स घालायची पण गरज नाही. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं विलायची घाला, त्याची पण जरूरत नाही, एवढं टेस्ट लागतं. आणि मला तर अशा पदार्थांमध्ये काय माहीत की ड्रायफ्रूट्स आवडत नाहीत. <laughs> मला असं वाटतं की ड्रायफ्रूट्स येऊन दाताखाली शिऱ्याची मजा घालवतात असं मला वाटतं. बाकी खूप जणांना आवडतं.
तर पाहताय मंडळी, स्क्रीनवर डबल टॅप करा प्लीज आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, याचं असं चॉकलेट असतं ना, किंवा आपण दूध जास्त गरम करून कुंदा जसं बनवतो तसंच टेक्स्चर येते बघा. वाव, आता कलर मस्त सुटलाय, घरात वास दरवळतोय. गॅस मोठा आणि बारीक अशा पद्धतीनं करत करत आता याला रवाळपणा देण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. जसं बेसन लाडू करताना एक छिडकाव टाकतो ना तसं टाईप. आणि पाठीमागं सरकायचं आहे कारण की तूप असतं लय डेंजर उडतं. बघा ते किती सुंदर टेक्स्चर आलाय ना, वाव. परंतु लय गरम असतं त्यामुळे प्लीज केअरफुली करा. ह्यात सगळी मजा तुपाची आहे आणि आपली मुलं जर तूप खात नसतील तर अशा पद्धतीचं तुम्ही जर दिलात तर सुपर. आता मी ते एक वाटी एवढं घेतलं आहे, त्यामुळं 1 ते 1.5 वाटी एवढं तुम्ही साखर घालू शकता, जसं तुमच्या घरात गोड खातात त्याप्रमाणे. कोण कोण काय करतं, पाक करतात आधी, मग त्यात हे भाजलेलं सगळं घालतात. आपल्या शिऱ्यासारखंच आहे, परंतु हे गव्हाच्या पिठाचं असल्यामुळं थोडंसं वेगळं वाटतं आणि खरं सांगते इतकं यमी लागतं ना. आता पहा, साखर आपली आपोआप विरघळली जाते. झटपट होणारी आहे, कमीत कमी एक 20 मिनिट लागेल.
मेन म्हणलं तर मंडळी टिकतो हा खूप, त्यामुळे सकाळी पण मुलांच्या टिफिनमध्ये किंवा येता जाता मुलांना गोड खाऊ वाटलं तर माझ्या वेदूचं तर फेवरेट आहे. तुम्ही बघताय ना कुंद्यासारखं त्याला कसा ब्राऊन कलर आला. आता साखर विरघळल्यानंतर अजून छान कलर येईल. तर गॅस मी जरा मोठा केला आहे. आणि जसं तुम्हाला वाटेल तसं थोडं थोडं पाणी तुम्ही यात घालत राहायचं. कमीत कमी 1 कप पाण्याचा आपल्याला वापर करायचा, 1 कप छोट्या कपने. मी कधी कधी एक्स्ट्रा जास्त 2 ग्लास 1 ग्लास पाणी पण घालून करते, परंतु आज मी 1 कप एवढं पाणी वापरून केलं आहे, जेणेकरून थोडंसं मोकळं मोकळं व्हावं. तर आता पहा अजून थोडंसं भाजायला वेळ आहे. स्वतःचं जसं थोडंसं कढई आपली ना पूर्ण क्लीन क्लीन झाली पाहिजे जेव्हा आपण आपला हा हलवा आहे ना हे करतो ना, सरकवतो ना तेव्हा. काय चाललंय सोनू?
वेदांत ये, तुला जेवायला वाटतं बाळा. आपण थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे. बघितलात एक कपचं किती जास्त झालं हे. खूप पद्धती आहेत असं करण्याचं, तर मला पण आधी येत नव्हतं. इथे मी आंटींकडनं एकदा शिकून घेतलं आणि खायला टेस्टी झालं, कारण की त्यांनी मला दिलं होतं आणि ते आवडलं होतं माझ्या मुलांना. मी कधी माझ्या इकडं म्हणजे महाराष्ट्रात तर मी कधी खाल्लं नव्हतं हा प्रसाद. मी फक्त महाराष्ट्रात म्हणजे शीखच्या नांदेडला आम्ही एकदा तलवारबाजी स्पर्धेसाठी गेल्यावर खाल्लं होतं, त्यानंतर कधीच नाही. खरं सांगू, मला तिथं हा पदार्थ आवडला नव्हता. काय करतोय? उठ तिथनं, फ्रीज पशी नाही बसायचं बाळ. शिरा खाणार आहे तुला, शिरा देते. अरे रे, फुटतंय हे सगळं. उगं मला असं सजवू नको बघ. शिरा कोण कोण खाणार आहे सांगा. गोदी गोदी शिरा आमच्या माऊलीला. ओके, कितना चाहिए सर आपको? हम्म? बेबी बंद कर. तसं नाही करायचं, बाजूला सरक, मी पाणी वगैरे पडत ते अंगावर उडतं.
नको ना बेबी, झोप आलती ना तुला बेबी? कुठे गेली तुमची झोप? दादाला ये म्हणा, शिरा झालाय पण अजून 2 मिनिट. हो, 1 ते 1.5 कप एवढं पाणी, मोठ्या कपने म्हणलं तर कमीत कमी एवढं लागेल. जेवढं पीठ आहे तेवढं पाणी. मी हलकंसं गरम करून घेतलेलं पाणी वापरलं आहे. एकदा मी थंड पाण्याने पण केलं होतं, मला तर काही चवीमध्ये वेगळं काही जाणवलं नाही. कसा फुलतो ना आपण जसं जसं पाणी घालत जाऊ ना तसं तसं. मावी उठ फ्रीजपासून बेटा. एकदम चॉकलेट टाईप कलर आहे. ओ काय शिऱ्यासारखं आपण पाणी गरम करून त्यात पण घालू शकतो, परंतु इथं मला जसं शिकवलं होतं त्या पद्धतीने मी करायला. कढई बघा आपली कशी क्लीन व्हायली, म्हणजे आपला हा हलवा पकलाय. तर मंडळी भाजताना खूप लक्ष द्या, नाही तर माझं एकदा असंच भाजत असताना मुलांच्या पाठीमागे आपण काहीतरी सांगायला करायला जातो तेव्हा माझं हे पीठ थोडंसं करपलं, त्यामुळे सगळं हलवा खराब होतं. मग पीठ आपल्याला सगळं खराबच टाकूनच द्यावं लागतं. त्यामुळे मी आज समोर उभारूनच करत आहे. हो बेबी, काय झालं बेबी? काय केलं दादा सांग. तर कोणत्या पण ड्रायफ्रूट्स वगैरे घालू नका.
गॅस बंद करून घ्या. आणि तुम्हाला अजून पातळ पाहिजे असेल तर तुम्ही अजून पाणी, गरम पाणी ॲड करू शकता. तर अशी क्लीन झाली पाहिजे आपली कढई. बघा, कुठं पण चिटकत नाही. हे सगळं तुपाचीच कमाल. तर या गरमागरम असा मस्त कडा प्रसाद खा. पाहिजे असेल तर तुम्ही अजून एक्स्ट्रा तूप घालू शकता, परंतु कमी तुपात करायचं, त्यामुळं म्हणजे एकदमच एवढं पण तूप खायला नको असं माझं मत. तर या मंडळी खायला. कोणतंही विलायची पावडर नाही अथवा ड्रायफ्रूट्स नाही, असंच मला आवडतं, त्यामुळे मी असंच केलं, सिम्पल साधं कुंदा खाल्ल्याने लागतो. आणि घरी नक्की ट्राय करा. मी गॅस बंद केला आहे आणि आपोआप ते आचेवर शिजतं आहे. कढई गरम असल्यामुळं झाकून ठेवायची वगैरे काही गरज नाही. चला तर मंडळी, बाय, सी यू आणि गुड नाईट आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. ही रेसिपी नक्की ट्राय करा. काय बेबी?